आत्ता इथे बसल्या बसल्या तुम्हाला वाटतं मला जीवन हवंय, मला मृत्यू नकोय. ते तसं काम करणार नाही. मला जगायचंय, पण जर मला मरायला लागणार असेल उद्या सकाळी तर मी मरायला तयार आहे. आता मी जगू शकतो. अरे मला मरायचं नाहीये, मला मरायचं नाहीये, मला मरायचं नाहीये, एवढंच घडेल की तुम्ही जगणार नाही. तुम्ही असंही मराल, पण तुम्ही कदाचित जगणारही नाही, एवढंच आहे. तर तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे. तुम्ही स्वतःला स्वतःच्याच विरोधात उभं करताय. हे ह्यामुळे की अनेक शिकवणी मिळालेल्या आहेत खूप काळासाठी. जे काही नकारात्मक आहे ते काढून टाका. सकारात्मकता चांगली आहे. आधी गोष्टींना सकारात्मक किंवा नकारात्मक म्हणून ओळखू नका. असं काहीच नाही आहे. इथे फक्त जीवन आहे. तुमच्या बुद्धिमत्तेनुसार जे काही तुम्हाला शहाणपणाचं वाटतं ते उचलून करा. ते सकारात्मक आहे म्हणून नाही, नकारात्मक आहे म्हणून नाही, ते तुम्हाला योग्य वाटतंय म्हणून.